हॅलो, Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि सकाळी मस्त कोवळं ऊन पडलेलं आहे. तर मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवत आहे, दुर्वांकूर थाळी. तर ती हॉटेलमधली आहे, पण मी तुमच्यासाठी स्पेशली पुढच्या आठवड्यात पूर्ण ती थाळी बनवून पाठवणार आहे. पण ती थाळी तुम्हाला आत्ता कशी वाटली मला नक्की सांगा. त्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे, पाठवत आहे. तो छोटासा अगदी व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. आणि खरंच खूप सुंदर थाळी आहे ती आणि आपणही तशी थाळी घरामध्ये बनवू शकतो. तर मी तुमच्यासाठी ती थाळी पाठवत आहे, नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि Ranjana ki Rasoiला शेअर करा जरा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझे व्हिडिओ खूप छान असतात, पौष्टिक असतात, त्यामुळे जरा बघा, आवर्जून बघा. तर आपण ती थाळी बघूया आणि मी तुम्हाला तो व्हिडिओ पाठवते.